योजना करू शकतो यावरही त्यांनी यावेळी प्रकाश टाकला. केंद्र सरकारनं वस्तू आणि सेवा कर जीएसटीमध्ये ऐतिहासिक सुधारणा केल्या आहेत आणि यामुळे राज्यभरामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. नाशिक जिल्ह्यातल्या व्यापारी आणि इतरांच्या याबाबतीतल्या प्रतिक्रिया आपण आता जाणून घेऊया.
अ, केंद्र सरकारचा जो निर्णय आहे जी एस टी कट करण्याचा, यांनी सर्वात मोठा परिणाम झालेला आहे की तुमचा हेल्थ इन्शुरन्सचा जो जी एस टी आहे अठरा टक्के हा झिरो पर्सेंट झालेला आहे, शून्य टक्के झालेला आहे. म्हणजे एक सामान्य ग्राहक आहे, जर तो मल्टी इयर प्रीमियमचा पे करतोय हेल्थ इन्शुरन्सला, एक लाखाच्या अगेन्स्ट तुमचे अठरा हजार रुपये आता वाचणार आहे, म्हणजे तुम्हाला लागणार नाहीये. बावीस सप्टेंबर नंतर ना हा रूल तुम्हाला जे व्यक्ती फ्रेश पॉलिसी काढणार आहे आरोग्य विमा, कारण की पुष्कळशा ग्राहकांचं असं म्हणणं होतं की आरोग्य विमाला जी एस टी नको, हा एक प्लस पॉईंट आहे. जी एस टी झिरो झाल्यामुळे आता तुमचा जो आरोग्य विमा आहे तो अफोर्डेबल झालेला आहे आणि सामान्य व्यक्तीला आता परवडणारा आहे.
अ, केंद्र सरकारने जे बावीस सप्टेंबरपासून जी एस टी धोरणामध्ये जो काही बदल केला आहे, अ, केंद्रीय अर्थमंत्री ज्या असतील निर्मला सीतारामन यांनी, तर निश्चित जे तळागाळातला जो वर्ग आहे, ज्यांना म्हणजे मध्यमवर्गीय गृहिणी असतील, जो मिडल क्लास एक, अ, समाज आहे, त्यासाठी पण हा नक्कीच एक, अ, निर्णायक बदल असणार आहे. ज्यामध्ये पहिले जो कर प्रणाली होती ती आत्ता बघता, अ, खूप यामध्ये बदल पडेल, कारण की, अ, साडेतीनशे सीसीच्या अंडरमधल्या बाईक पण असतील, त्यामध्येही शासनाने बरा, बराच आमूलाग्र असा बदल केलेला आहे. त्यामुळे जे सर्वसाधारणचं एक स्वप्न होतं की आपण एखादी बाईक घेऊ शकू, आणि या कर प्रणालीमुळे निश्चित तो फायदा, अ, मध्यमवर्गीयांना होईल.